मित्रांनो नमस्कार. Vastutathastu या चॅनलमधून आता आपण वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती ऐकणार आहोत. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते या पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. मित्रांनो, वटपौर्णिमा हे व्रत सौभाग्यवती फक्त स्त्रियांनीच करायचे असे नाही, तर सौभाग्य कायम राहावे म्हणून हे व्रत केले जाते. सौभाग्य म्हणजे आपलं गुड लक, आपलं भाग्य आणि आपलं चांगलं नशीब म्हणजे सौभाग्य. यामध्ये कुणीही व्रत हे नक्की करता येतं. आता पूर्वीपासून एक कथा अशी चालत आलेली आहे की सावित्रीचा पती वडाच्या झाडाखाली गतप्राण झाला व पुन्हा त्याच ठिकाणी जिवंत झाला, म्हणून या व्रतात वडाच्या झाडाचा विशेष संबंध येतो. या दिवशी बहुतांश महिला उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. वटसावित्रीचे हे व्रत त्रिरात्र व्रत आहे. पौर्णिमेच्या अलीकडील दोन दिवस व पौर्णिमा असे तीन दिवस हे व्रत असते. तीन दिवशी उपवास करतात, रोजच्या रोज सावित्रीचे गाणे म्हणतात किंवा आख्यान वाचतात, कथा वाचतात. यामध्ये दोन हिरव्या बांगड्या, पूजेच्या तयारीमध्ये दोन हिरव्या बांगड्या, गळसरी, हळद कुंकू, अक्षदा, शेंदूर, बुक्का, कापूर, विड्याची पाने, दहा ते बारा सुपाऱ्या, गूळ, खोबरे, दुर्वा, पिवळी फुले, आंबे, जांभळे, केळी, नारळ इत्यादी पंचामृत, गजवस्त्र, गेजवस्त्र, सुताचा गुंडा आणि गंध हे वापरलं जातं. यामध्ये प्रथम सुपारीवरील श्री गणेशाची स्थापना केली जाते. यानंतरनं पूजा केली जाते. त्या गणपतीला गंध, तांबडे फूल वाहून, दुर्वा दुर्वा वाहून, अक्षता वाहून पूजा केली जाते आणि मग नंतरनं वडाची पूजा केली जाते. शक्य असल्यास या पूजेच्या वेळेला ब्राह्मण गुरुजी असणं अतिशय उत्तम. नसेल तर आपण घरच्या घरीसुद्धा आरती करून गणप या ठिकाणी गणेशाचं पूजन करून वटपौर्णिमा म्हणजे वडाची पूजा करता येईल. वटपौर्णिमेची कहाणी ऐकणं खूपच महत्त्वाचं आहे. या वडाच्या झाडाला तीन प्रदक्षिणा तरी घालाव्यात व सुताचा धागा गुंडाळावा. संवासनीला आंबा, गहू यांनी ओटी भरायची असते. बघा, लग्नानंतर पहिल्या वटपौर्णिमेला नवीन लग्न झालेल्या मुलींनी चार घरी जाऊन वाण द्यायचं असतं. याला सौभाग्य वायनही म्हणतात. हल्ली हे कोणी करत नाही. त्याच्याऐवजी गरीब महिलांना पिवळी साडी, चांगली साडी कोणतीही, ब्लाऊज पीस आणि काही फळं देण्याचीही प्रथा आहे. आता याच्यामध्ये सध्या महिला भरपूर शिकलेल्या आहेत, साक्षर झालेल्या आहेत, स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभ्या आहेत. त्यामुळे प्रत्येक महिला ही स्वतःच्या विचाराने छानपैकी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करते हे तिने जगाला दाखवून दिलेलं आहे. आता पत्नीच्या मनामध्ये पतीविषयी प्रेम, आपुलकी निर्माण होईल असं पतीने वागावे, एकमेकांना समजून घ्यावे व प्रत्येकाने एकमेकाला कामात मदत करावी. कुठलेही काम कमी दर्जाचे नाही आहे, मुलगा असेल किंवा मुलगी असेल यांना ते करता आलंच पाहिजे. वटपौर्णिमेच्या निमित्ताने पहिल्या वर्षापासूनच नवरा आणि बायको यांच्यातील दोघांच्याही संबंध दृढ होण्याच्या दृष्टीने, आपली संसार वेल कशी वाढेल या दृष्टीने आपल्याला दरवर्षी वटपौर्णिमा ही करणं खूप गरजेचं आहे. सध्याच्या या आधुनिक काळामध्ये या व्रतामध्ये काळानुसार थोडेसे बदल झालेले आहेत. काही जण वडाच्या झाडाची पूजा करतात. काही ठिकाणी जर आपल्याला वडाचं झाड नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला एका पाटावर रांगोळी काढून आपल्याला त्या वडाच्या रांगोळीची पूजा किंवा चित्राचीही पूजा करतात. काही ठिकाणी वडाच्या झाडाचं बोन्साय रूपसुद्धा असतं, त्याचीही पूजा करतात. त्यामुळे शक्यतो तोडलेल्या फांदीची पूजा न करता चित्राची पूजा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण एक कुटुंबाने एक वृक्ष जरी दारी लावला तरी प्रदूषणाचा प्रश्न कमी होईल आणि जगामध्ये सगळीकडे सावली वाढेल. मित्रांनो, वडाच्या झाडामध्ये अनेक औषधी गुण आहेत. वडाच्या झाडाची सावली दाट आणि शीतल असते. वड दिवसा खूप जास्त प्रमाणामध्ये वायू सोडतो, कोणता तर प्राणवायू सोडतो. वडाचे झाड खूप मोठे होते व त्याच्या पारंब्यापासून पुन्हा नवीन झाड तयार होते, त्यामुळे त्याचा विस्तार वाढतो. पाऊस पडण्यासाठी वृक्षांची गरज आहे, म्हणून असे मोठे वृक्ष जतन व्हावे म्हणून व्रताचं महत्त्व आहे. ज्येष्ठ महिना हा मृग नक्षत्राचा महिना, त्यात हा पाऊस पडणाराही महिना आहे. त्यामुळे वृक्षांची पूजा धर्मशास्त्रांनी जी योजलेली आहे ती किती उत्तम आहे बघा. म्हणजे काय की या पावसाच्या सुरुवातीलाच वडाच्या झाडाच्या पूजनेने आपला हा संपूर्ण पावसाचा महिना सुरू होतो, पावसाचा मोसम सुरू होतो. त्यामुळे झाडं लावा, झाडे जगवा, कदाचित हाच एक संदेश या सणातून दिला जातो. अशी ही वटपौर्णिमा जी आलेली आहे ती आपण आपल्या कुटुंबियासमवेत छान पूजा करून, कथा कथा ऐकून, व्रतवैकल्य व्यवस्थित पार पाडून नक्कीच करायची आहे. हा व्हिडिओ ऐकणाऱ्या सर्व महिलांना आणि त्यांच्या कुटुंबियांना वास्तू तथास्तू तर्फे वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही हा व्हिडिओ सगळीकडे नक्कीच फॉरवर्ड करा. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.